नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं मोफत तपासणी शिबिराचं आयोजन. जत शहरातील नागरिकांना आरोग्यविषयक जागरूकता वाढवण्यासाठी व योग्य उपचारांची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत आयोजित करण्यात आले असून यात पोटदुखी, मूळव्याध आणि हर्निया या आजारांवरील तपासणी करण्यात येणार आहे. शिबिरात शरीरातील वेदना व त्रासांबाबत निदान करून रुग्णांना आवश्यक त्या उपचाराची माहिती दिली जाणार आहे. तसेच शस्त्रक्रियेसंबंधीही सल्ला मोफत दिला जाणार आहे. शिबिराचं ठिकाण बिज्जरगी हॉस्पिटल पेट्रोल पंपासमोर, बस स्टँड रोड, जत इथं आहे. नागरिकांनी या मोफत तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर निखिल कुमार बिज्जरगी यांनी केलंय.
दोन हजार पंचवीस करायचं होतं मला. नमस्कार, मी डॉक्टर निखिल कुमार सुरेश बिज्जरगी. जतमध्ये डॉक्टर सुरेश बिज्जरगी मेमोरियल हॉस्पिटल येथे बसस्टँड समोर गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मोफत तपासणी शिबिर अ, आयोजित करण्यात आली आहे. पोटविकार, मूळव्याध व त्याचबरोबर हर्निया या आजारांचा पूर्णपणे तपासणी केली जाईल. त्याचबरोबर शौचालयाचे सर्व प्रकारचे आजार, शारीरिक शरीरातील वेगवेगळ्या प्रकारचे व स्तनातले गाठी, मुतखडा व त्या अ, लघवीच्या जागेचे आजार व शरीरातील सर्व जखमा ह्या सर्वांचा अ, तपासणी केली जाईल. तरी सर्व लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.